वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेव, वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेव.
काय तमाशा चालला इथं?
इन्स्पेक्टर साहेब, ओरडायचं काम नाही. हे पोलीस स्टेशन आहे. इथे प्रत्येक नागरिकाला आपली तक्रार द्यायला येण्याचा पूर्ण अधिकार आहे.
तक्रार?
होय साहेब, ही माझी नातसून आहे आणि हिला तक्रार नोंदवायची आहे.
सुवर्णा,
इन्स्पेक्टर साहेब, ओरडू नका. फक्त तक्रार कोणाकडे नोंदवायची तेवढंच सांगा.
सुवर्णा, काय मूर्खपणा चालला इथे? तू इकडे कशाला आलीस? आधी हिला घेऊन घरी जा.
अरे तिच्यावर काय ओरडतोयस? माझ्याशी बोल ना. मी सांगते, तिला तक्रार नोंदवायची आहे.
अजय!
इन्स्पेक्टर साहेब, आम्ही तक्रार नोंदवायला आलोय. तेवढी नोंदवणार की नाही ते सांगा, नाही तर आम्हाला पोलीस कमिशनर साहेबांच्या ऑफिसमध्ये जावं लागेल. तक्रार कुठं नोंदवायची?
मला माझ्या पतीविरुद्ध.
सुवर्णा! बोलू का वहिनीशी? अरे तुम्ही त्यांना असं सरळ तक्रार लिहायला पाठवलं हे काही फारसं पटत नाही. काही घडलं असेल तर आपण बोलून मार्ग काढू शकतो.
साहेब. नमस्कार पाटील साहेब. अरे काय चाललंय काय तुमच्या राज्यात? अरे माझ्या आता घाणवास यायला लागला तिकडे. अरे जरा साफसफाई ठेवायचा, अरे जरा स्वच्छता ठेवा, साफसफाई ठेवा. अरे सरकार एवढ्या स्वच्छता नाही राबवत आहे. हा, अरे एवढे पैसे खर्च करताय आणि तुमचं काय असं घाण?
चल सावंत, उचल त्याला. त्याचं महागात पडलेलं स्वस्त करायचं.
पाटील साहेब, असं करू नका. पाटील साहेब, असं करू नका. पाटील साहेब, पाटील साहेब, सस्पेंड व्हा. पाटील साहेब, फायदा असा घेतला तर सस्पेंड व्हा. पाटील साहेब, असं करू नका. पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, असं करू नका. माझा महागात पडेल. पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, सस्पेंड व्हा. पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, हे बरोबर आहे. तुम्ही काय दादा घेतला?
दादाराव, एवढी सेवा पुरेशी होती की आणखी सेवा घेऊ?
आता तुला आणतो काय वाटत पाटला? अरे पाटला, तुझा केलास. चल, इन्स्पेक्टर सूर्यकांत विश्वासराव पाटील ठाणेदार, वरच्या आदेशाचं पालन करायचं, वाड्यावर यायचं, तुमचा हा इथलं पाहुणचार फेडायचं. चला ऑफिसर,
चला शर्मा.
कायद्याचे रक्षकच असे भक्षक व्हायला लागल्यावर आमच्यासारख्यांनी जायचं तरी कुठं?
Suryakant sir, just shame on you.
तुमच्यासारख्या कर्तव्यदक्ष ऑफिसर्स कडून या असल्या कृतीची अपेक्षा नव्हती आम्हाला. सुनंदा मर्डर केस तुम्ही सक्सेसफुली हाताळली. अगदी त्यासाठी त्या दादाराव सारख्या मातब्बर माणसाला सुद्धा अटक केलं. अभिमान वाटला होता आम्हाला. पण आजींचा फोन आल्यावर आम्हाला तुमची तितकीच घृणा आली. Is it the way to torture wife?
समजवलं असतं तर त्यांनी तुझं ऐकलं असतं.
त्यांनी खरंच माझं ऐकलं असतं?
हो, त्यांनी तुझंच ऐकलं असतं. संवादच कुठे तुमच्यात, फक्त ते बोलतात आणि तू ऐकते.
ऐकावंच लागते, दुसरं काय करू शकते मी? नाहीतर ओरडतात ते माझ्या.
सुरुवातीला त्यांनी तुला बोलतं करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तू कायम दबलेली राहिली. यातून बाहेर कधी पडलीच नाही, कधी मोकळेपणाने त्यांच्याशी बोललीच नाही, कधी आपल्या मनातलं त्यांना सांगितलंच नाही. पहिल्याच वेळी जर तू माझं महत्व त्यांना प्रेमाने पटवून दिलं असतं तर आज तुझ्यावर ही वेळच आली नसती.
सुवर्णे, ए सुवर्णे, बाहेर ये. एक मुलगा नाही देऊ शकत का मला?
आता तुला मुलगा कशाला हवाय रे? तुझ्यासारखा एक दैत्य कमी आहे का या घरात? का आणखीन एक राक्षस निर्माण करायचा आहे?
ए आजी.
तुमच्या समोर आले, तुम्ही मला मनापासून स्वीकारलं म्हणून मी तुम्हाला दिसायला लागले. माझी कित्येक युगाची प्रतीक्षा संपली, तपश्चर्या संपली. आता माझी हत्या होणार नाही. मी हवे तितके जन्म घेऊ शकेल, हक्कानं हवे तितके. होय बाबा, मी तुमच्या घरी येणार. होय बाबा, मी माझ्या घरी येणार. होय बाबा, मी तुमचीच मुलगी आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं कामगार कल्याण मंडळ इथे. आज आपण आलो इथे, या नाटकाचं नाव आहे बाबा मीच तुमची मुलगी आहे. या नाटकाचे लेखक आहे रमेश चंद्र शिंदे आणि दिग्दर्शक आहे नितीन नांदूरकर. तर जाणून घेऊया या नाटकाविषयी काही.
बाबा मी तुमचीच मुलगी आहे हे जे नाटक मी लिहिलं हे स्त्री भ्रूण हत्या या विषयावर आहे. मुलींना प्राधान्य देणारा, मुलींचा जन्म व्हायला हवा या विषयावर हे नाटक आहे. सगळीकडे मुलींची हत्या जी होते ती थांबली पाहिजे आणि सरकारची पण ही योजना आहे स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधामध्ये. म्हणून हे नाटक मी यापूर्वी म्हणजे साधारण 2012ला लिहिलेलं आहे. यावेळेस हे buldhana चं जे महा डिस्ट्रीब्युशन कंपनी आहे त्या कंपनीने हे नाटक बसवलं. त्यांच्या इंटर कंपनीमध्ये हे रिजनल लेवलला फर्स्ट आलं आणि कंपनीमध्ये पण यांनी बरेच बक्षिसं घेतले. यावेळेस आता हे आम्ही औद्योगिक कामगार कल्याण मंडळाचं ही जी नाट्यस्पर्धा सुरू आहे राज्यस्तरीय, यात सहभाग घेतला. आज याचं सादरीकरण झालं. काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आम्हाला आले, पण ते वीज गेल्यामुळे आल्या असल्यामुळे नाटकात खंड पडला, पण नाटकाची ती जी कंटिन्युटी होती ती ब्रेक न होता नाटक कलावंतांनी अतिशय उत्कृष्ट सादर केलं.
नाटक लिहिताना मला जे कॅरेक्टर्स सुचले त्या विषयाप्रमाणे जी मांडणी मी केली तीही स्त्रियांना, मुलींना प्राधान्य समाजात कसं मिळालं पाहिजे, त्यांना समाजात मानाचं स्थान कसं मिळालं पाहिजे, त्यांना घरामध्ये मानाचं स्थान कसं मिळालं पाहिजे, या विषयाला धरून मी त्याची मांडणी केली आणि या कलावंतांनी ते सगळं इथे रंगमंचावर जिवंत केलं. ते बघताना मला फार आनंद झाला. आणि आपण लिहिलेली कलाकृती जेव्हा कलावंत त्यांच्या अभिनयाने रंगमंचावर सादर करतात तेव्हा त्याचा परिपूर्ण आनंद हा लेखकाशिवाय दुसऱ्या कोणाला मिळणार आहे. त्याबद्दल मी या कलावंतांचा अत्यंत आभारी आहे. दिग्दर्शकाचे आणि या पूर्ण टीमचे, ज्यांनी नेपथ्य, प्रकाश योजना, ध्वनिमुद्रण, इव्हन दिग्दर्शन, कॉस्ट्युम्स यांचा सगळ्यांचा अभिनय हे सगळं सादरीकरण केलं, तर यांच्या उत्कृष्ट कलाकृतीमुळे आज ही सुंदर कलाकृती इथे आपल्याला बघायला मिळाली. धन्यवाद.
सर,
लेखकांनी जे आता बोललेत शिंदे सरांनी, तर शिंदे सरांनी आमच्यासारखे जे कलावंत होते की ज्यांना कधी स्टेजचीही माहिती नव्हती अशा कलावंतांना घेऊन ही जी स्क्रिप्ट होती नाटकाची ही अतिशय दमदार स्क्रिप्ट होती. आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणेच की त्यांचा जो विषय होता हा अतिशय सध्या चर्चेत असलेला विषय होता स्त्री भ्रूण हत्येचा. तर मी आमच्या लेखकांचे आणि आमच्या दिग्दर्शकांचे सर्वप्रथम मी असे आभार मानू इच्छितो की त्यांनी मला हा जो याच्यामध्ये सूर्यकांत पाटलाचा जो रोल होता या रोलसाठी त्यांनी माझी निवड केली आणि मी माझ्या पद्धतीने किती त्यांच्या विश्वासास पात्र ठरू शकलो हे काही मला सांगता येणार नाही, पण मी माझ्या परीने मला जेवढं शक्य होईल तेवढं मी ते पडद्यावरती किंवा स्टेजवरती उतरवण्याचा प्रयत्न केला. आणि सदर नाटक करताना मला स्वतःलाच ज्यावेळेस असं वाटायला लागतं की नाही आपल्याला मुलगी हवीच आहे, तर तेव्हा ती भावना आणि प्रत्येक जण नाटक ही बघत असताना त्याच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्यासारखं असं कोणीही होत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये एक भावना आहे, ज्याला मुलगी आहे त्याला त्या मुलगीचा गर्व वाटतो आणि ज्यांच्या पोटी मुलगीच नाही त्यांना मुलगी नसल्याचं दुःखही हे नाटक बघितल्यानंतर होते. तरी ही जी नाटकाची जी संहिता यांनी लिहिलेली ती तेवढ्या ताकदीची आहे, त्यामुळे हे नाटक आज प्रेक्षकांना सुद्धा आवडलं आणि मला त्यातला हा सूर्यकांत पाटीलचा रोल करताना मला मनस्वी खूप आनंद झाला. धन्यवाद.
मी नितीन नांदुरकर. बाबा मी तुमचीच मुलगी आहे हे जे नाटक आत्ता जस्ट सादर जे झालेलं आहे त्याचा मी दिग्दर्शक. केंद्र शासनाचा बेटी बचाव बेटी पढाओ हे जे सध्या त्यांनी जे उपक्रम राबवला आहे त्या अनुषंगानेच आम्ही हे नाटक सादर करायचं ठरवलं होतं. या नाटकाचा हा आमचा चौथा प्रयोग आहे. इथे यापूर्वी आमच्या प्रादेशिक स्पर्धा, नाट्यस्पर्धा झाल्या होत्या, त्याच्यामध्ये विदर्भ स्तरावरती आमचं हे नाटक विजेतेपद मिळून गेलेलं होतं. त्यानंतर याचा आम्ही buldhana इथे एक प्रयोग केला, औरंगाबाद इथे प्रयोग केला आणि आता हा चौथा प्रयोग होता. बरोबर. नाटक नाटकाचे लेखक श्री चंद्रकांत शिंदे यांनी अत्यंत चांगल्या रीतीने हा विषय हाताळला आहे आणि अतिशय उत्कृष्ट, म्हणजे याला काय म्हणू आपण की खिळवून ठेवणारा हा नाट्यसंहिता त्यांनी लिहिलेली आहे. या नाटकामध्ये आमचे प्रमुख कलावंत जे आहेत, एकूण 17 जण आहेत. 17 जणांपैकी गणेश राणे आणि सुवर्णीच्या भूमिकेत नूतन दाभाडे या दोघं जण लीडमध्ये आहे, त्यांनी पण छान भूमिका केल्या. त्यानंतर आजीच्या भूमिकेमध्ये मुळे मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा अप्रतिम भूमिका केलेली आहे. प्रत्येक कलाकाराचं यामध्ये योगदान राहिलेलं आहे आणि हे नाटक निश्चितपणे प्रत्येक हृदयाला, ज्याला मुलगी आहे किंवा ज्याला मुलगा आहे, या प्रत्येकाच्या काळजाला हात घालतं असं हे अविस्मरणीय नाटक यावेळेस सादर करण्यात आलं असं मला वाटतं. Okay, thank you.